बिबट आपल्या आजूबाजूस वावरतो आणि वावरताना बऱ्याच वेळा तो आपल्याला दिसतो तर कधी संघर्ष होतो. हा संघर्ष कमी करण्यासाठी व स्वरक्षणासाठी काही मुद्दे लक्षात घेणे गरजेचे आहे. बिबट वावर क्षेत्रात वावरताना हातात घुंगराची काठी किंवा टॉर्च बाळगावी. मोबाईलवर किंवा रेडिओवर गाणी वाजवावी, जेणेकरून बिबट्याला तुमची चाहूल लागेल व तो त्याचा मार्ग बदलेल, जेणेकरून संघर्ष होणार नाही. उन्हाळ्यात घराबाहेर, उघड्यावर किंवा अंगणात झोपू नये. अंगणाला जाळीचे बंदिस्त कुंपण घालावे. उघड्यावर शौचास जाऊ नये. बिबट आपल्या उंचीसमान किंवा कमी उंची असलेल्या जीवावर स्वतःचे भक्ष्य समजून हल्ला करू शकतो, म्हणून बंदिस्त शौचालयाचा वापर करावा. ऊसाची लागवड करताना ऊस हा घराला अगदी खेटून लावू नये. घर ते ऊसाचे शेत यामधील अंतर कमीत कमी पंचवीस ते तीस फूट असावे. बिबट वावर क्षेत्रात लहान मुलांवर विशेष लक्ष द्यावे. मुलांना एकटे अंगणात किंवा बाहेर सोडू नये. पालकांनी लहान मुलासोबतच असावे. आपल्या राहत्या घरासमोरील अंगणाला चारही बाजूंनी बंदिस्त जाळीचे कुंपण घालावे, जेणेकरून मुलांना खेळता येईल. आपले पाळीव प्राणी हे बिबट्याचे मुख्य भक्ष्य असल्याने त्यांना बंदिस्त गोठ्यातच ठेवावे, जेणेकरून बिबट आपल्या घराभोवती फिरणे बंद करेल. आपल्या घराच्या अवतीभोवती वाढलेले गवत व इतर झुडपे काढून टाकावी. परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून बिबट्याला लपायला जागा राहणार नाही. आपला सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा. घाणीमुळे कुत्री, डुकरं, उंदीर, घुशी इत्यादी प्राणी येतात व त्यामागे त्यांना खाण्यासाठी बिबट येतो. लहान मुलांनी शाळेत ये जा करताना समूहाने राहावे, तसेच गाणी गात किंवा मोठ्याने बोलत जावे. बिबट वावर क्षेत्रात घराच्या आजूबाजूस दिवे असावेत. बिबट दिसल्यास त्याचा पाठलाग करू नये. त्वरित वनविभागाला कळवावे. पाठलाग केल्यास घाबरून.